रानातून पानात हे ब्रीदवाक्य घेऊन तरुणाई फाउंडेशन खामगाव, वनपरिक्षेत्र विभाग जळगाव जामोद, महात्मा गांधी सेवा संघ तथा गट ग्रामपंचायत सुनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सातपुड्याचे नंदनवन अशी ओळख असलेल्या सालाईबन येथे 18 ऑगस्ट रोजी रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सातपुडा पर्वताच्या निसर्गरम्य वातावरणात आयुर्वेदिक सत्व असलेल्या रानभाज्यांच्या पौष्टिक जेवणाची मेजवानी उपलब्ध होणार आहे. अलीकडे कीटकनाशक फवारणी, रासायनिक खते यांच्या अतिरिक्त माऱ्यामुळे रानभाज्या लुप्त होत आहेत. अशाही परिस्थितीत बऱ्याच रानभाज्यांचे संवर्धन शेतकरी करीत आहेत. सातपुडा पर्वताच्या दरीखोऱ्यात बऱ्याच रानभाज्या सापडतात. तरुणाई फाउंडेशन सालाईबन मित्रपरिवाराचे सदस्य त्याचा शोध घेऊन संकलन करतात आणि परिसरातील इतर भागातून ह्या रानभाजी महोत्सवासाठी दुर्मिळ अशा रानभाज्या मित्रपरिवार उपलब्ध सुद्धा करत असतो. यासाठी सालाईबन मित्रपरिवार तरुणाई फाउंडेशनच्या महिला पदाधिकारी प्रामुख्याने अधिक परिश्रम घेत असतात. तरुणाईचे संकल्प मंचितभाई शीख, अध्यक्ष नारायण पिठारे, राजू कोल्हे, सुचिताताई उमाळे, साधना पाचरणे, शीतल पडोळ, ज्योती कोल्हे, ज्योती धंदर, अनिता चव्हाण, प्रगती सोनटक्के, जयश्री पिठोरे, मायाताई कांडेकर, सुयशा कांडेकर, उमाकांत कांडेकर, प्रताप मारोडे, रमेश बोराडे असे एक नाही दोन नाही तर तरुणाईचे असंख्य पदाधिकारी अथक परिश्रमातून रानभाजी उत्सव साकारत असतात. दरवर्षी या रानभाजी उत्सवाची व्यापकता तर वाढतच आहे, परंतु खवय्यांचा ओघ सुद्धा वाढत आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, खानदेश आदी परिसरातून शेकडो लोक मोठ्या उत्साहाने या रानभाजी उत्सवासाठी सालईबनला येतात. मनसोक्त जेवणाबरोबर निसर्ग पर्यटनाचा सुद्धा ते लाभ घेत असतात. प्रदर्शन, पाककृती, वनभोजनाबरोबरच निसर्ग पर्यटनाचा सुद्धा येथे येणारे सर्वजण मनसोक्त लाभ घेत असतात. हा वनभाजी महोत्सव मर्यादितांसाठीच असल्याने इच्छुकांनी आपली नोंदणी आयोजकांकडे करून घ्यावी आणि अधिक माहितीसाठी सौ सुचिताताई उमाळे यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.